नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mahiti Suvidha या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलवरती ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांची निवड यादी आता जाहीर झाली असून ही यादी आपण मोबाईलवरनं कशी डाउनलोड करायची, तसेच यादीमध्ये आपलं नाव कसं चेक करायचं आणि यादीमध्ये जर आपलं नाव आलं असेल तर आपली कोणत्या घटकासाठी निवड झाली आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर मित्रांनो, यादी पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचंय. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये फार्मर डीबीटी असं टाईप करून सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईट पाहायला मिळेल, MahaDBT dot Maharashtra dot G O V dot in, MahaDBT farmer log in याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही खाली यायचं थोडं. इथं आल्यानंतर तुम्हाला महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या आपल्याला निवड यादी पाहायची आहे म्हणून आपण इथं महाडीबीटी प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर इथे खाली यायचंय, इथे लाभार्थी तपशील शोधा या ठिकाणी आपल्याला यादी पाहिजे. तर इथं आपण काय करायचंय, बाब प्रकारमध्ये कृषी यांत्रिकरण, फलोत्पादन असेल, सिंचन साधने असेल किंवा बियाणे औषधी खते असेल किंवा अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी विशेष योजना असेल, तर आपल्याला ज्या योजनेची ज्या विभागाची यादी पाहिजे आहे ती आपण इथं सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला कृषी यांत्रिकीकरणाची यादी पाहिजे तर आपण इथं ते सिलेक्ट केलेलं आहे. यानंतर आपला जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपलं जे गाव असेल, तुम्हाला ज्या गावची यादी पाहिजे असेल ते गाव निवडायचे. गाव निवडल्यानंतर यामध्ये खाली योजनेचा ऑप्शन आहे, म्हणजेच तुम्हाला ठराविक योजनेचीच यादी हवी असेल तर ती तुम्ही योजना निवडून आपण काढू शकता. परंतु आपण या ठिकाणी योजना निवडणार नाहीये. आपण संपूर्ण गावाची जी निवड झालेली आहे ती संपूर्ण यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी योजना न निवडता शोधावरती क्लिक करायचं आहे. शोधावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला यादी, संपूर्ण गावची जी यादी आहे ती यादी या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, ही जी यादी आहे ती कृषी यांत्रिकीकरणाची यादी आहे, परंतु तुमची जर निवड ठिबक सिंचन, तुषार सिंचन इतर घटकासाठी झाली असेल तर या बाब प्रकारमध्ये तुम्ही सिंचन साधने, जर फळबाग लागवड असेल, कांदा चाळ असेल तर ते फलोत्पादनमध्ये येतं, तर ते तुम्ही फलोत्पादन सिलेक्ट करायचे. यानंतर ही यादी आता आपण पाहिली आहे, म्हणजे आता ही यादी आपण डाउनलोड कशी करायची, तर इथं एक्सपोर्ट टू एक्सेल आणि एक्सपोर्ट टू पीडीएफ हे दोन ऑप्शन दिसतील. तर इथं आपल्याला पीडीएफ वरती क्लिक करायचंय. एक्सपोर्ट टू पीडीएफ वरती क्लिक केल्यानंतर यादी जी आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर मोबाईलमध्ये यादी डाउनलोड झाल्यानंतर ही यादी तुम्ही ओपन करायची. यादी ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्या समोर ही यादी ओपन होईल. तर ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे काय करायचंय, तुमच्या इथे वरती सर्च बारचा एक ऑप्शन दिसेल, तर इथे सर्च करायचं. तुमचं ज्याप्रमाणे आधार कार्डला नाव आहे तसं तुम्ही इथं आधारवरील नाव टाकून घ्यायचंय. नाव टाकल्यानंतर तुमच्या नावाशी जुळणारी इतर नावे तुम्हाला यादीमध्ये पाहायला मिळतील. तर आता हे झालं नाव शोधायचं. तर आता आपली कोणत्या घटकासाठी निवड झाली हे कसं चेक करायचं, तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता बेनिफिट कंपोनंट डिस्क्रिप्शन. तर ह्या कॉलममध्ये आपली कोणत्या घटकासाठी निवड झाली आहे हे या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण पाहू शकता reversible mechanical M B plug, म्हणजेच या ठिकाणी नांगरासाठी जी निवड आहे ती झालेली आहे. तर खाली इथं ट्रॅक्टर टू डब्ल्यू डी म्हणजेच ट्रॅक्टरसाठी निवड झालेली आहे. रोटावेटर सिक्स फीट या ठिकाणी आपली रोटावेटरसाठी निवड झालेली आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी आपली निवड कोणत्या घटकासाठी झाली आहे हे यादीमध्ये पाहून चेक करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आत्ताच ही माहिती आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.